ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या नूतन विश्वस्त मंडळाची नावे जाहीर करण्यात आली असून त्र्यंबकेश्वर मंदिर देवस्थान विश्वस्तपदी निवड झालेल्यांची श्री पंच दशनाम जुना आखाडा निलगिरी पर्वत त्र्यंबकेश्वरचे सेक्रेटरी श्री महंत सहजानंदगिरी महाराज, थानापती श्री महंत भगवतानंदगिरी महाराज, थानापती श्री महंत विष्णुगिरी महाराज, थानापती श्री महंत महेंद्रगिरी महाराज, थानापती श्री महंत नीलकंठगिरी महाराज, थानापती श्री महंत जय देवगिरी महाराज यांच्या वतीने त्र्यंबकेश्वर मंदिर देवस्थान विश्वस्तपदी निवड झालेल्या सर्वांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला, तसेच शुभेच्छा देण्यात आल्या. रामदास शीतसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, त्र्यंबकेश्वर.